Hi, good morning. Hello, very good morning. मुलांनो, आपण बी सी पी टी या अक्षरांचे साऊंड पाहिले. आता आपण त्याच्या पुढची ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. त्याची पुढची ऍक्टिव्हिटी काय पहा. Page number nine. तुमच्या इंग्लिशच्या पुस्तकातलं पेज नंबर नाईन पहा. Trace the letters with your finger or pencil. काय करायचंय तर तुम्ही हा, तुम्ही काय करायचंय तर तुमच्याकडच्या पेन्सिलने किंवा तुमच्या फिंगरने म्हणजे बोटाने याच्यावर तुम्ही काय करायचंय? ट्रेस करायचंय म्हणजे गिरवायचंय. काय करायचं? गिरवायचं. ब ब ब ब ब असं म्हणत तुम्ही गिरवायचं. त्याच्यानंतर क क क क क म्हणत हे गिरवायचं. त्यानंतर याला काय म्हणणार तुम्ही? ॲ ॲ ॲ ॲ असं तुम्ही याला गिरवणार. याला काय म्हणणार? प प प प. आणि याला काय म्हणणार? ट ट ट ट. तर या पद्धतीने ट्रेस the letters, हे लेटर ट्रेस करायचे. ट्रेस करायचे म्हणजे गिरवायचे, पण कसे? विथ your finger, तुमच्या बोटाने किंवा पेन्सिल, तुमच्या पेन्सिलने हे गिरवायचं. ही ऍक्टिव्हिटी झाल्यानंतर पुढे पहा, लिसन अँड रिपीट. लिसन म्हणजे ऐका, लिसन म्हणजे ऐका आणि रिपीट म्हणजे माझ्या मागोमाग म्हणा. आता तुम्ही ऐकायचं आधी आणि मग म्हणायचं आहे. म्हणा, mat, mat, pat, pat, cat, cat, bat, bat. आता इकडचे शब्द पाहू आपण. इकडे काही शब्द दिले पहा. Cap, cap, tap, tap, cab, cab, tab, tab. एकदा आपण सगळे शब्द परत म्हणू. सर्वांनी लक्ष द्यायचं इकडं. हा, mat, pat, cat, bat, cap, tap, tab, cab. यानंतर पुढे पहा काय आहे? Listen, see and write. Listen म्हणजे ऐका, सी म्हणजे पहा आणि राईट म्हणजे लिहा.
ऐका, पहा आणि लिहा. आधी तुम्ही ऐकायचंय. पॅट. काय आहे? पॅट. आता तुम्ही पहा बरं, पॅट कसा लिहिलाय आणि प ॲ ट. Very good. प ॲ ट. इथे तुम्हाला गिरवायला दिलंय ना, इथे तुम्ही पेन्सिलने त्याच्यावर गिरवून लिहायचं आहे. पुढचा वर्ड आहे बॅट. बॅट. बॅट कसा लिहिला पहा बरं. ब ॲ ट, बॅट. तसा तुम्ही त्यावर लिहायचं. पुढचा वर्ड आहे कॅप. काय आहे? कॅप. कसा लिहिलाय? क ॲ प, कॅप. Very good. त्याच्या पुढे आहे टॅब. काय आहे? टॅब. टॅब कसा लिहिलाय? ट ॲ ब, टॅब. याच्यावर तुम्ही गिरवून लिहायचंय. त्याच्या पुढे आहे टॅप. काय आहे? टॅप. टॅप कसा लिहिलाय? ट ॲ प, टॅप. समजलं? आता तुम्ही एकदा माझ्या मागे परत हे वर्ड वाचायचे आहेत हं. पहा, म्हणा. प ॲ ट, पॅट. ब ॲ ट, काय होईल? पॅट. Very good. क ॲ प, कॅप. छान. ट ॲ ब, टॅब. Very good. ट ॲ प, छान. Very good. समजलं? तुम्ही तुमच्या पेज नंबर नाईन वर हे पेन्सिलने गिरवायचं आणि व्यवस्थित लिहायचं.